दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. होळी रंगाचा, उत्साहाचा आणि सामंजस्याचा सण आहे, जिथे आनंदाच्या विविध छटा असमानतात दरवळतात आणि नात्यांचे रंग अधिकच गडद होतात. मात्र हा सण येतो तेव्हा पोलिसांसाठी तो केवळ ड्युटी आणि बंदोबस्ताची आठवण करून देतो. नागपूर शहरातील पोलीस अंमलदार आणि अधिकारी सकाळपासून रात्रीपर्यंत कायदा सुव्यवस्थेच्या जबाबदारीत मशगूल असतात आणि त्यांच्या हातात रंगाऐवजी राहतात फक्त कर्तव्याचे ओझे. परंतु या परिस्थितीत एक नवा रंग भरण्याचा संकल्प नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी केला. त्यांनी पोलीस दलातील अधिकारी, अंमलदार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सहकुटुंब धुलिवंदनाचा उत्सव आयोजित केला. एक दिवस असा असावा जिथे कर्तव्याचे बंधन बाजूला ठेवून फक्त उत्सवाचा आनंद घेता यावा. या संकल्पनेतून जिथे रंगाचा वर्षाव, नात्यांची उधळण व्हावी, याकरिता स्वतः पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल आपल्या पत्नीसोबत मैदानात आले. सगळ्यांचा आनंद द्विगुणित झाला. पोलीस अंमलदार, त्यांचे कुटुंबीय आणि अगदी लहानग्यांनीही या रंगोत्सवात मनसोक्त सहभाग घेतला. अशा कार्यक्रमामुळे पोलीस दलास तणावमुक्त राहण्यास मदत होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी अल्पोहाराचा आनंदच घेतला आणि प्रत्येकाच्या मनात एकच विचार होता, पहिल्यांदाच आपल्या सेवेत असा उत्सव साजरा झाला व त्याचे संपूर्ण श्रेय नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांना जाते.